नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवर. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की पेटीएम UPI ॲपमधून mobile recharge कसा करायचा ह्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात प्रथम पेटीएम ॲप इथं ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल बघा. तुमच्यासमोर अशी स्क्रीन आल्यानंतर मग थोडंसं खालच्या साईडला असं स्क्रॉल डाऊन करायचं आहे, खालच्या साईडला सरकवायचं आहे आणि इथे एक ऑप्शन येईल बघा. काय करायचं, इथं मोबाईल रिचार्जवर क्लिक करून घ्यायचं. हे पहा, मी मोबाईल रिचार्जवर क्लिक करून घेतोय. त्यानंतर तुमच्यासमोर अशी मोबाईलची स्क्रीन येत आहे. इथं तुम्हाला खालच्या साईडला तुमचे कॉन्टॅक्ट नंबर जितके सेव्ह आहेत ते दिसतील. जर त्यांचा कोणाचा रिचार्ज करायचा असेल तर खालच्या साईडला तुम्ही क्लिक करून कोणाचा रिचार्ज करू शकता. जर तुम्हाला कोणचा नंबर सेव्ह नाही आणि तुम्हाला स्वतःचा किंवा दुसऱ्याचा करायचा असेल तर वरच्या साईडला या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. Enter name or mobile number ह्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ते तुम्हाला मोबाईल नंबर या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. जो काय मोबाईल नंबर असेल ते टाकून घ्या. चला मी टाकतो. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर तुमच्यासमोर ह्या मोबाईल नंबरच्या कंपनीचा आहे, जिओ, एअरटेल, BSNL, VI जे असेल त्याचं नाही का सर्व प्लॅन इथं खालच्या साईडला येतील बघा मित्रांनो. इथं नाही का 3, 4, 5 कॅटेगरीचे येतात. पॉप्युलरमध्ये येतं, पुन्हा ट्रू 5G unlimited येतं आहे, पुन्हा डाटा ॲड ऑन येत आहे, स्मार्टफोनचे येत आहेत, true unlimited upgrade, entertainment, Jio Bharat, Jio phone, ह्यात खूप सारे येत आहेत. तर तुम्हाला ह्यापैकी जो प्लॅन आवडतो आहे तो टाकू शकता मित्रांनो. इथून खूप मोठाले आहेत, 349 आहेत, 299 आहे, 899 आहे, 999 आहे, 175 आहे, 299 हे वाहू शकता, हे बी आहे. तुम्हाला जो कोणता टाकायचा आहे त्याला सिलेक्ट करायचा आहे आणि टाकायचा आहे. आता चला मी तुम्हाला शिकवण्यासाठी इथं 19 रुपयाचे टाकून घेतो. या बघा, 19 रुपयावर मी क्लिक करतोय आणि इथं नेक्स्ट स्क्रीन तुमच्यासमोर मित्रांनो अशी येत आहे. तर ह्याच्या तुम्हाला खालच्या साईडला तुमची बँक दिसेल, जे कोणची पेटीएममधून बँक जोडलेली आहे ती दिसेल. आणि त्यानंतर प्रोसीड टू पे वर क्लिक करायचं आहे निळ्या कलरच्या अक्षरावर. इथे तुम्हाला तुमचा UPI pin टाकून घ्यायचा आहे. चला मी माझा UPI pin टाकतो आणि राईट करायचा आहे. म्हणजे जो कोणता तुमचा बँकेचा पिन आहे तो टाकून घ्यायचा आहे. 4 अंकी असू नाही तर 6 अंकी असू, हे टाकायचं आहे आणि तुम्हाला राईट करायचं. हे पाहू शकता मित्रांनो, इथं माझे हे रिचार्ज सक्सेसफुली झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बी पेटीएम ॲपच्या माध्यमातून तुम्ही रिचार्ज वगैरे करू शकता मित्रांनो. हे मेसेजसुद्धा आलेला आहे मला. तर अशा प्रकारे रिचार्ज करू शकता पेटीएम UPI ॲपमधून. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.